नाशिक शहरातील बांधकाम प्रकल्पांमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत चालला असून अनेक ठिकाणी कामगार सुरक्षाविनाच कुठल्याही सेफ्टी किट किंवा हेल्मेटशिवाय काम करताना दिसत आहेत. शहरातील विविध ठिकाणी सुरू असलेल्या इमारतींच्या बांधकामांमध्ये काम करणारे मजूर झोळीत बांबूच्या शिड्यांवरून कोणतीही खबरदारी न घेता उंचावर काम करतानाचं आढळून येत आहे. यामुळे कामगारांचा अपघात घडण्याचा धोका अधिक असल्याचं दिसून येत असून असाच काहीसा प्रकार सातपूर शहरातील प्रसिद्ध असलेल्या बांधकाम साईटवर दिसून आला. अवघ्या सातशे ते आठशे रुपयाच्या रोजंदारीवर काम करणाऱ्या बांधकाम कामगारांच्या जीवाशी बांधकाम व्यावसायिक कशा पद्धतीने खेळत असल्याचं vedh newsच्या पाहणीत लक्षात आलंय. सातपूर परिसरातील बजरंग नगर या ठिकाणी समृद्धी पार्क या ठिकाणच्या गगनचुंबी इमारतीमध्ये काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नसल्याचं आढळून आलं आहे. तब्बल पाचव्या मजल्यावर काम करत असताना देखील या बांधकाम कामगारांना ना हेल्मेट ना इमारतीभोवती जाळी नसल्याचं दिसून येत आहे. या प्रसंगात जर अपघात घडला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी सातपूरच्या अशोकनगर परिसरात बिल्डिंगवरून काम करत असताना कोणतीही सुरक्षा यंत्रणा नसल्यानं एका कामगाराचा मृत्यू झाला होता. या घटना ताज्या असतानाच बांधकाम व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची सुरक्षा या कर्मचाऱ्यांना न दिल्यानं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या दरम्यान बांधकाम कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा विधानसभेच्या अधिवेशनात महत्त्वाचा मुद्दा ठरला होता. मात्र नियमांना केराची टोपली दाखवत या बांधकाम व्यावसायिकांना कोणाचाच धाक नसल्याचं यावरून दिसून येत आहे. या बांधकाम कामगारांच्या सुरक्षेसाठी बांधकाम का व्यावसायिक कधी लक्ष देणार का आणि कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कामगार उपायुक्त कधी पुढाकार घेणार का असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होतोय. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.